नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील वाघणे या गावामध्ये. वाघणे गावामध्ये काल पावसाचा जोरदार वाऱ्यासकट पाऊस आला आणि या पावसाने मात्र या गावातील एका कुटुंबावर धोधो बरसल्यामुळं ज्या कुटुंबाला जे कुटुंब आपला आश्रय घेण्यासाठी ज्या घरामध्ये घुसलं, ज्या स्वतःच्या घरामध्ये घुसलं, मात्र तेच घर आज त्यांच्या उरावर पडल्यासारखी ही घटना घडलेली आहे. आता तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की कशा पद्धतीनं या घराचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच पद्धतीनं नुकसान झालं आहे. आपण घरामध्ये जाऊन हे दाखवूया, दृश्य दाखवूया की कशा पद्धतीनं या ठिकाणी नुकसान झाले ते. वर पत्रे आहेत, पत्रे फुटलेले आहेत आणि हेच पत्रे या घरातील जी महिला आहे त्या महिलेच्या डोक्यावर पडले, त्यांना सुद्धा दुखापत झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं शासन मात्र मोठमोठ्या घोषणा करतं, मात्र त्या घोषणा गोरगरीब कुटुंबांच्या घरापर्यंत पोहोचतात का, हा मोठा प्रश्न इथं उद्भवत आहे. त्यामुळे या पावसामुळे जोरदार नुकसान सुद्धा झालेलं आहे. त्यांचे जे धान्य आहे, अन्नधान्य आहे, जे वर्षासाठी आपण वर्षाकाठी साठवून ठेवतो, या याच या जे हे हे आहेत त्याला आपण पत्र्याचं जे कुंड आहे म्हणतोय, ते कुंड साठवण्यासाठी जे कुंड केलेले आहेत या कुंडामध्ये ठेवले होते. मात्र या ठिकाणचे वरचे जे पत्रे आहेत हे पत्रे वाऱ्यामुळे आणि पावसामुळे निघून गेल्यामुळं हे सर्व धान्य भिजलेलं आहे. त्यांनी निम्म धान्य आहे ते भिजल्यामुळे शेणकीमध्ये टाकून दिलेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसत आहे. आणि अशाच या ठिकाणी अशाच पद्धतीनं बरंचसं नुकसान विभागामध्ये सुद्धा झाले. मात्र यावर अधिकारी थस आणि मस होऊन बसलेले आहेत, कारण अधिकारी कोणताही अधिकारी, वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेला दिसत नाही. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत नेमकं काय काय सिच्युएशन आहे आणि काय त्या क्षणाला काय झालं. याच वाऱ्यापासून आणि पावसापासून वाचण्यासाठी या कुटुंबातील ज्या महिला आहेत, या कुटुंबातील जे पुरुष आहेत हे या घरामध्ये घुसले, पण हेच घर त्यांच्या डोक्यावर पडल असं हे त्यांनाही वाटलं नव्हतं. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं यावेळी क्षणाला काय घडलं ते. काय झालं, नाव काय तुमचं?
वा विमल सुरेश निकम.
हां हां काय झालं त्यावेळी?
हं. पहिलं वारं आलं, वारं आलं, पाणी भरत होते नळावर. वारं आलं तिकडून जोरात आलं वावदूळ, म्हणून मी आत जायत होते. इथं आले आणि वरनं पडलं माझ्या डोक्यावर सगळं.
हं,
तसं मी पाठी गेले, इथं उभी राहिले.
हं, म्हणजे तुमच्या डोक्यावर हे घर पडलं, म्हणजे पत्रा असेल, पत्रा फुटला आणि पत्रा पडला.
हां, पत्रा पडला.
काय तुम्हाला थोडंसं दुखापत झाले, मुका मारा.
हां हां, मुक्का मार लागलाय डोक्याला.
मग त्याच्यानंतर कोण इथं आले का, अधिकारी कोण काय आले?
हां. कोण कोण नाही आलं, आमचं मिस्टर आणि मी दोघंच होतो आम्ही.
हां हां हां
मग नंतर ते पत्र हे व्हायला लागलं म्हणून आम्ही इथनं साईडला केलं मला, आणि त्यांनी पकडून धरलेलं. बाकी भिजलं, धान्य भिजलं.
धान्य सुद्धा धान्य सुद्धा भिजलेलं आहे. मग वर्षाकाठी हे तुमचं धान्य जे भिजलंय ते तुम्ही आता वर्षाकाठी ठेवलेलं असतं, या पावसाळ्यात खाण्यापिण्यासाठी ठेवलेलं असतं.
पावसाळ्यासाठी आम्ही ठेवलेलं असतं या सा
मग आता कशा कशा पद्धतीनं ते एवढं भिजलेलं धान्य परत उपयोगाला येईल का?
कुठलं येणार आहे आता, ते खराबच झालं काय.
हं. मग ते तुम्ही धान्य काय केलं आता, टाकून दिलं काय?
ते थोडं काढून शेणकीत टाकले, आता राहिलेलं आहे थोडंसं, ते खराबच झालंय, भिजलेलं आहे.
राहिलेलं थोडंसं आहे. हं. आपण पाहूया आता या कुटुंबाचे जे प्रमुख व्यक्ती आहेत ते व्यक्ती आपल्याबरोबर आहेत. नेमकं काय काय घडलं? शासन तुमच्या दारी असे उपक्रम राबवले जातात, मात्र आता खरोखर एवढा मोठा प्रसंग घडलेला आहे, शासन तुमच्या दारी आलं का?
नाही, कोणीच आलं नाही.
नाही आलं का?
नाही कोणी.
मग कोण अधिकारी वगैरे काय पंचनामा वगैरे कसा काय केला?
काहीच झालेलं नाही, कोणी पोचलेलंच नाही आपल्यापर्यंत अजून.
तुम्ही तुम्हाला तुम्ही कुणाला हे केलं का, बोलवलेलं का?
अं, सरपंचांना फोन केला, कोतवालांना केला, कोतवाल फक्त येऊन गेले, बाकी कुणीच आलं नाही.
हम्म. हम्म. सरपंच आलेत का?
सरपंच पोचलेलेच नाही आपल्यापर्यंत.
सरपंच पण स्वतः पोहोचलेले नाही.
नाही.
स साधारण आता एखादा वरिष्ठ अधिकारी तुमच्या घराला भेट देण्यासाठी आला का की बाबा हे काय झाले नुकसान पाहिला?
नाही, कोणीच पोचलेलं नाही अजून.
तुमचं घर अतिशय मोडकळी परिस्थितीत आहे हे दिसतंय मला, आणि खरोखरच हे घर तुमच्या उरावर पडून कधीतरी तुमच्या जीवाची हानी होऊ शकते, कारण आपल्या विभागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त असतं.
हो.
आलं जन या संदर्भात घरकुलाचं काय नियोजन आहे का तुम्हाला?
घरकुल मला आहे यादीला वे अकरा नंबरला, पण वेटिंगला आहे.
वेटिंगला आहे.
होय.
मग जोपर्यंत येस तोपर्यंत हे घर राहील का, असं काय वाटतंय का तुम्हाला?
नाही राहणार, हे असंच आता राहणार आणि आता आपण काही करू पण शकत नाही त्यांना, म्हणजे करण्याची परिस्थिती आपली नाही आता.
मग
आता आठ दिवसापूर्वी
सध्या आता एवढं मोठं नुकसान झालं, एवढी परिस्थिती आहे का तुमची एवढं काम करण्याची?
नाही, काम करण्याची परिस्थिती नाही. मुलीचं लग्न आठ दहा दिवसाच्या पहिले केले आणि आता
हम्म
पाच मेला लग्न झालं.
आपण काहीच करू शकत नाही याला.
हम्म त्याच्यामुळे ही परिस्थिती अशी उद्भवलेली आहे.
अशीच राह अशीच राहू शकते.
घरकुलाचा काय अजून पत्ता नाही.
नाही, काहीच नाही.
मग आता कसं कसं काय करणार, काय नियोजन पुढचं काय ठरवलं काय?
आता आमचं नियोजन असंच आता वाऱ्यावरच राहणार.
आधी हाताला चटके मग मिळेल भाकर, अशा पद्धतीची ही म्हण आहे. आणि आधी हाताला चटके घेऊन याच कुटुंबानं हे घर उभं केलं होतं. मोडकं तोडकं आपलं घर या ठिकाणी उभं केलं होतं, कारण पाऊ ऊन वारा पाऊस यापासून वाचण्यासाठी हे घर तयार केलं होतं. मात्र हेच घर पावसाचा वारा आणि पावसामुळं त्यांच्या डोक्यावर पडलं. अतिशय दुःखद गोष्ट आहे. राजकारण म्हणलं की अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टीची सुविधा या ठिकाणी करणं गरजेचं होतं, प्रत्येक नागरिकाला मिळणं गरजेचं होतं. मात्र शासन कुठंतरी कमी पडतंय. आता शासन कुठंतरी कमी पडतंय त्याचं कारण काय आहे? काल साडेपाचच्या दरम्यान पडलेलं हे घर पडलेलं आहे. या माऊलीच्या डोक्यावर सुद्धा थोडंसं थोडेफार दुखापत झालेली आहे. एवढा मोठा गंभीर विषय असून सुद्धा या ठिकाणी कोणतेही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी आलेले नाहीत, ही मात्र दुःखाची गोष्ट आहे. याच ठिकाणी जर एखाद्या मोठ्या पुढाऱ्याच्या किंवा एखाद्या मोठ्या नेत्याच्या घरामध्ये असं काही घटना घडली असती, याच ठिकाणी मोठमोठे अधिकारी पोचले असते. मात्र गरीबाला वाली कोण हा प्रश्न मात्र सदैव सत्वत आहे. शासन म्हणते शासन आम तुमच्या दारी, मात्र शासन अजून कोणतेही यांच्या दारी पोचलेलं नाही आणि यांचा पंचनामा, या गोरगरीब कुटुंबाचा पंचनामा कसा करणार हे मात्र बघणं गरजेचं आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत आणि विशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.